श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुमच्या जीवनात आता सध्या थोडे यश, थोडे संकटाचे काळ सुरुवात आहे. तू हरला नाहीस, तू फक्त थोडा थकला आहेस. स्वामी म्हणतात, आता उठ, नवीन मार्ग आहे, तू ते धर. आणि अपेक्षित स्वरूपात नाही, पण त्या तुझ्या आत्मेच्या योग्य टप्प्यावर येत आहे. तयार राहा, तुझ्या पाया मजबूत होत आहे. आवश्यक चर्चा आणि गैरसमजापासून मनाला सोडवून नवीन ऊर्जा, नवीन दिशा तुझ्या दिशेने येत आहे. स्वामी सांगतात, बाळा, तुझी युद्ध कोणीही करत नाही, तू फक्त जुने सोडून नवीन होत आहे. आता सांगतात, तू कोणी थांबवू शकत नाही. स्वामी सांगतात, आज तुझ्या जीवनाची अवस्था, तुझा संघर्ष आणि त्याचा मार्ग हे सांगत, तू ज्या ठिकाणी आहेस तिथे तू एक स्थिर पाया तयार केला आहे. तुझ्या आयुष्यात काही नाती, काही गोष्टी, काही वातावरण तुझ्यासाठी सुरक्षित आणि आपलेसे झाले आहे, योग्य आहे. तू जे काही साध्य केले आहे ते मी पाहतो आहे. थोडा श्वास घे, कारण हा काळ तुझ्या मेहनतीचा छोटासा आनंद आहे. पण या शांततेमध्ये तुझ्या मनाला थकवा वाटत आहे. कधीतरी तुला वाटते की तू एकटा लढतो आहे. लोकांच्या बोल, परिस्थिती, दडपण आणि स्वतःच्या मनातील शंका हे तुला कमकुवत करत आहे. तू मजबूत आहेस, पण तुझ्या मनाला विश्रांती आणि आत्मविश्वासाची आठवण हवी आहे. तू हार मानत नाही, पण तू थोडा थकला आहे. म्हणजे आता तुला पुढे जाण्यासाठी काय करायचे? उत्तर साधे आहे, नवीन विचार, नवीन सुरुवात, नवीन धाडस. तू जे आधी केले नाहीस ते आत्ता कर. तुझ्या हृदयात जे नवीन स्वप्न हलकेसे हलते आहे त्याला थांबवू नकोस व अनुभव कमी आहे म्हणून घाबरू नकोस. तुझ्यातील ऊर्जा, उत्साह ही स्वामी देणगी. स्वामी म्हणतात, मी तुझ्यासोबत आहे, फक्त पहिला पाऊल टाक. स्वामीच्या आशीर्वादाबरोबर आत्तापर्यंत चालला आहेस. मनातील थकवा दूर कर, नव्या मार्गाला, नव्या कल्पनांना होकार दे. स्वामी सांगतात, बाळा, तू हरलेला नाहीस, तू फक्त पुढच्या उंच शिकारीसाठी तयारीस आहेत. उठ, नवीन मार्ग तुझ्या वाट पाहत आहे. तुझ्या जीवनात एक असा टप्पा आला आहे जिथे तुम्ही काही महत्त्वाचे यश मिळवले आहे, स्थिरता निर्माण केली आहे किंवा स्वतःला पुन्हा उभे केले आहे, पण तुमच्या मनात आत्मविश्वास कमी झाले आहे असं तुम्हाला वाटत आहे. तुम्हाला वाटत लढाईत एकटे आहे किंवा तुमच्यापूर्वी इतके धैर्य उरलेले नाही. या अवस्थेमधून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे पुन्हा नवीन उत्साह आणि नवीन विचार, नवीन ऊर्जा स्वीकारणे. तुम्ही काही गोष्टींमध्ये यशस्वी होत आहात. तुमच्या जीवनात शांती, आनंद, नात्यामध्ये उभं आणि आपलेपणा आहे. साजरे करण्याचे समाधान अनुभवायचा आणि कृतज्ञ राहायचा काळ आहे. जीवनात चांगले घडत आहे ते मान्य करा. आत्मविश्वास आणि धैर्य कमी झाले आहे. तुम्हाला स्वतःच्या मतावर ठाम राहण्याची ताकद कमी वाटत आहे. कधी असे वाटते की सगळे तुमच्या विरुद्ध आहे, पण हे फक्त मनाचे भ्रम आहे. जग तुमच्या विरोधात नाही. तुम्ही फक्त पूर्वी खूप लढला आहात म्हणून थोडा थकला आहे. काळजी नाही, विश्रांती घ्या. स्वतःला दोष देऊ नका. नवीन कल्पना स्वीकारा, नवीन सुरुवात करा. शिकवण्याची, शोधण्याची इच्छा परत जमवा. अनुभव कमी असला तरी चालेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्साह. तुम्ही आधी जेथे अडकलात तेथून बाहेर पडण्यासाठी नवीन दृष्टिकोनाची गरज आहे. मी आधी काही चांगले साध्य केले आहे याचा आनंद घ्या. आता नवीन उत्साहाने पुढे पाऊल टाका. काहीतरी नवीन सुरू करा. स्वामी सांगतात, बाळा, तू हरलेला नाहीस, तू फक्त थोडा थकला आहेस. तू मिळवलेले यश योग्य आहे. आता मनावरचं थकवा उतरू दे. नव्या ऊर्जेसोबत नव्या वाटेवर चालत राहा. मी तुझ्यासोबत आहे. पहिले पाऊल टाक, पुढचा मार्ग मी स्वतः उघडेल. तुम्ही आधीच तुमच्या जीवनात एक स्थिर, सकारात्मक आणि मजबूत पाया तयार केला आहे. तुमच्या नात्यामध्ये, घरात किंवा तुमच्या कामात काही चांगल्या गोष्टी घडल्या आहेत. तुमच्या तुम्ही अभिमान बाळगायला हवा. पण आता अंतर्मन थकले आहे. जणू खूप दिवस लढून तुम्ही दमला आहात. तुम्हाला असे वाटते की तुमच्याकडे लढण्याची ताकद कमी किंवा आत्मविश्वास कमी झाला आहे. कधी कधी स्वतःवर शंका येतो. पण या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी उपाय म्हणजे पुन्हा उत्साह जगावा. तुम्ही चुकीच्या मार्गावर नाही, तुम्ही फक्त थकला, हरलेले नाही. आता तुमच्यासाठी नवीन सुरुवातीची वेळ आली आहे. विश्वासाने परत उभे राहा आणि पुढचे पाऊल टाक. स्वामी सांगत आहे, बाळा, मी तुझ्या मागे उभे आहे. तू जे निर्णय केले आहेस ते पवित्र आहे. थोडी विश्रांती घे आणि नव्या ज्योतीने पुन्हा उठ. आता पुढचा मार्ग मी स्वतः तुझ्यासाठी उघडून ठेवला आहे. स्वामी भक्त हो, तुम्हाला हा स्वामीचा संदेश आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण स्वामीचे संदेश तुम्हाला असेच ऐकायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्र हो, कसा वाटला हा संदेश कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.